नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी 5 मध्ये अरबाज पटेलची पुन्हा एंट्री झालेली पाहायला भेटत आहे. त्यामुळे बिग बॉस मराठी हा मोठ्या TRP मध्ये आहे. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन संपायला अवघे काही तास बाकी आहे. यंदाचा सीझन ग्रँड फिनाले 6 ऑक्टोबरला पार पडणार आहे. ग्रँड फिनालेच्या आधी शेवटच्या दिवशी अरबाज घरात परत येणार आहे. बिग बॉस मराठीच्या घरात शेवटच्या दिवशी या सीझन मधले सगळे स्पर्धक एकत्र येणार आहेत. वैभव, इरिना यांच्यासोबतच अरबाजही घरात पुन्हा एंट्री करणार आहे. अरबाजला बघितल्यानंतर निक्की नाराज होते. त्या दोघांमध्ये मोठा वाद झालेला देखील पाहायला भेटतो. दोघे बेडरूम मध्ये बसून बोलत असल्याचं प्रेक्षकांना बघायला मिळेल. यावेळी निक्की अरबाजला त्याच्या साखरपुड्याविषयी विचारणार आहे. अरबाज म्हणतो की निक्की, मी तुला खूपच मिस केलं, मी तुझ्या विना राहू शकत नाही. त्यावर निक्की म्हणते की तुझं बाहेरचं लफडं आहे. यावर आता अरबाज काय उत्तर देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सध्या घरामध्ये अभिजित सावंत, निक्की तांबोळी, धनंजय पोवार, अंकिता वालावलकर, सूरज चव्हाण आणि जान्हवी किल्लेकर हे सहा सदस्य उरले आहे. या सहा जणांपैकी बिग बॉसची ट्रॉफी कोणाला मिळणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.